नमस्कार, Sunil Mane Baagisochमध्ये आपलं स्वागत आहे. आपण या यूट्यूब चॅनलवर वेगवेगळे सामाजिक, राजकीय आणि इतरही प्रश्न चर्चा करतो. त्याच्यावर वेगवेगळी मतमतांतरं काय आहेत, सध्या काय सुरू आहे त्याची माहिती घेतो आणि त्या चर्चेतून आपल्याला काय सुचवता येईल का, हा एक माझा छोटासा प्रयत्न आहे. मित्रांनो, आज सगळ्यात गंभीर आणि चर्चेत असलेला मुद्दा आहे. गेल्या काही दिवसात खूप त्याच्यावर रणकंदन चालू आहे. तो विषय म्हणजे बदलापूरमधल्या अतिशय छोट्या लहान बाळांचा त्यांच्या लैंगिक अत्याचार त्यांच्यावर जे झाले तो विषय. कोल्हापूरमध्ये तशा घटना घडल्या, पुण्यात घडल्या आणि सर्वत्र एकदा एक विषय सुरू झाला. शाळांमधल्या अपघातांचा विषय असो, लहान मुलांना मुलींना अशा पद्धतीने लैंगिक लोकांच्या, पुरुषांच्या ज्या काही भावना आहेत त्याला बळी पडून जाऊन त्रास जो सहन करायला लागतो तो विषय सुरू झाला की आपल्याला सगळीकडनं तशी माहिती एकत्रितपणे माध्यमांच्या मार्फत बंबार्डिंग होईल अशा पद्धतीने येतं. हा विषय थांबत का नाही हा खरा मुद्दा आहे आणि त्याच्यासाठी कुणी कुणी काय केलं पाहिजे आणि त्याचे उपाय काय आहेत हा खरं चर्चेचा मुद्दा असला पाहिजे. दिल्लीत निर्भयाचं जे काही हत्याकांड झालं, बलात्कार झाला, त्यानंतर अख्ख्या देशभर जनक्षोभ उसळला, लोकांनी आंदोलनं केली, लोक रस्त्यावर आले. त्याचा एक परिणाम म्हणून अतिशय सक्षम सरकार पाहिजे या घोषणेखाली मोदींचं सरकार केंद्रात सत्तेवर आलं. पण बलात्कार थांबले का? आणि बलात्कारांचे हे स्वरूप बदलत बदलत काय स्वरूपात आज आपण या पातळीपर्यंत गेलोय की 3 आणि 4 वर्षाच्या मुलींपर्यंतही बलात्कारांची, लैंगिक अत्याचार करणाऱ्यांची नजर जाते. याचा अर्थ असा आहे की सक्षम सरकार म्हणून मोदींना निवडून आणूनही आपण उपाय नाही शोधू शकलो. हा राजकीय उपाय नाही हे त्याचं कारण आहे. नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरो म्हणून जी अमित शहांच्या गृहमंत्रालयाच्या अखत्यारीत केंद्र सरकारची एजन्सी काम करते, जिचं काम आहे की देशभरातले गुन्हे, ज्याच्यात बलात्कार पण असतात, मर्डर्स असतात, जातीय हिंसाचार असतो, या सगळ्याची आकडेवारी गोळा करणं आणि ती लोकांना सादर करणं पार्लमेंटच्या माध्यमातून.
या नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरोच्या 2022 आणि 23 या वर्षातल्या बलात्कारांची आकडेवारी पाहिली तर आज दररोज 90 बलात्कार देशात होत आहेत अशी आकडेवारी सांगायला लागली. आकडेवारी कागदावर जेव्हा येते, महिला तिचे कुटुंबीय ज्यावेळेस परवानगी देतात त्यावेळेस पोलिसांकडं केस रजिस्टर होते. बदलापूरच्या केसमध्ये आपण पाहिलं, जेव्हा स्वतः पोलीसच बलात्कारी किंवा गुन्हेगारांच्या बाजूने उभं राहत असेल त्यावेळेस किती गुन्हे रेकॉर्ड्सवर येत असतील हा खरं संशोधनाचा विषय आहे. याचा अर्थ असा आहे की गेल्या 22 आणि 23 या वर्षात 20% बलात्काराचे गुन्हे वाढूनही आपण काहीही करू शकलो नाही. याचा अर्थ पोलीस निष्फळ ठरलेत, सामाजिक व्यवस्था निष्फळ ठरली आहे, सरकार निष्फळ ठरलं आहे, समाजाचे वेगवेगळे तज्ज्ञ, वेगवेगळे घटक ते निष्फळ ठरलेत. याचा साकल्याने सगळा प्रॉपर विचार केला तर तुम्ही आम्ही सर्वजण अतिशय उपयोगी ठरणार नाहीत अशा पद्धतीच्या भूमिका घेतल्यात आणि आपण अपयशी ठरलोय हे बलात्कार रोखण्यासाठी. बलात्कार होतात कशासाठी हा जर मुद्दा समाजात काम करणाऱ्या वेगवेगळ्या तज्ज्ञांनी, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या अनुभवी व्यक्तींनी चर्चेला घेतला आणि त्याचे उपाय शोधायचा प्रयत्न केला तर मला असं वाटतं की आपण योग्य दिशेने पावलं टाकायला सुरुवात करू. गांधीजींचं एक जे म्हणणं होतं ते अहिंसेच्या बाबत जे मूळ मत आहे त्यांचं की हिंसेला अंमलबजावणी करणारा म्हणजे हिंसा करणारा हा एक पहिला गुन्हेगार असतो. हिंसा चालू असलेली तिला पाठबळ देणारा माणूस हा दुसरा गुन्हेगार असतो आणि त्या हिंसेवर काहीच न बोलणारा माणूस हा तिसरा गुन्हेगार असतो. असे तिघही मिळून ह्या हिंसेला जे बळ देतात ते सगळे गुन्हेगार आहेत. बलात्काराच्या बाबतही आपण हे म्हणायला लागेल आता की बलात्कार करणारा जेवढा गुन्हेगार आहे त्याला पोलीस असोत किंवा शाळेचे प्रमुख असोत, संस्थाचालक असो किंवा राजकारणी असोत, त्यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पाठिंबा किंवा त्याला वाचवायचा प्रयत्न जो असतो तेही तेवढेच गुन्हेगार आहेत. आणि जो समाज हे सगळं समजून बघूनही काहीच बोलत नाही तोही तेवढाच गुन्हेगार आहे. याचा अर्थ असा आहे की आपण सर्वजण आज बलात्कारी म्हणून आरोपीच्या पिंजऱ्यात उभे आहोत. याच्यावर उपाय काय करायला पाहिजे याचा फक्त कायद्याने, संसदेने, राजकीय नेत्यांनी आणि प्रशासनाने विचार करून काहीही उपयोग होत नाही. कारण समाज कसा बनला आहे, समाज कसा आहे हे या लोकांना, ह्या क्षेत्रातल्या सर्वच लोकांना कळतं असं मला वाटत नाही. एवढ्या 20-30 वर्षांच्या अनुभवानंतर माझं ते अतिशय ठाम मत बनलं आहे.
या क्षेत्रात जर काम करायचं असेल तर समाजशास्त्रज्ञ, लेखक, मानसशास्त्रज्ञ, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे तज्ज्ञ, कायदेशीर जे काम करतात ते तज्ज्ञ, वेगवेगळ्या क्षेत्रात बाहेर परदेशात, देशात या विषयावर काम करणाऱ्या लोकांनी एकत्र यावं लागेल. सरकारने त्यांचं ऐकायला लागेल. सरकार जर एका बाजूने असेल तर हा प्रश्न कधीही सुटणार नाही. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, दंगली, युद्ध आणि या संदर्भातले सगळे जे काही सामूहिक अत्याचार होतात त्यात सगळ्यात पहिला बळी जो जातो तो महिलेचा जातो, त्यानंतर लहान मुलांचा जातो. हा विषय जर आपण अशा पद्धतीने व्यापक पद्धतीने जर विचार करणार असू तरच कुठेतरी आपण या विषयाला हात घालू शकू. आपण व्यक्तिनिहाय, समाजनिहाय आणि लोकेशन म्हणजे जागा त्यानुसार आपली नैतिक मूल्य ठरवायला लागलो आहे. मी मुंबईत विधिमंडळात दिलीप वळसे पाटील अध्यक्ष असताना ज्यावेळेस काम करत होतो त्यावेळेस राज्याचे एक त्यावेळी महत्त्वाचे नेते बबनराव पाचपुते, मी आणि एक मराठवाड्यातील नेते गप्पा मारत असताना या विषयांवर चर्चा झाली. त्यांना मी आपण जागेनुसार नैतिकता कशी बदलतो हे समजून सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना ते मान्य झालं. आपल्या सर्वांना माहिती आहे, मुंबईत नरिमन पॉईंट हा सगळ्यात महत्त्वाचा भाग, जिथं मंत्रालय, सगळे मंत्र्यांची घरं, सगळे पंचतारांकित हॉटेल्स, परदेशी पाहुण्यांचं महत्त्वाचं ठिकाण, ताज, ट्रायडंट असे सगळ्या महत्त्वाच्या जागा. या सगळ्या भागात सगळ्यात महत्त्वाची जी एक परिसर आहे, वास्तू आहे किंवा लोकेशन आहे म्हणता येईल, क्वीन्स नेकलेस जिला आपण म्हणतो, जो गिरगाव चौपाटीपासून ट्रायडंट हॉटेलपर्यंतचा समुद्राचा किनारा आहे, तो अतिशय रमणीय आहे. समोर राजभवन दिसतं, समुद्राच्या लाटा येत असतात, जात असतात, संध्याकाळी तर अतिशय अप्रतिम सौंदर्य असतं. या किनाऱ्यावर मुंबईभरातल्या आणि बाहेरून येणाऱ्याही मुलामुलींचं अतिशय वेगळ्या पद्धतीचं गर्दीचं एक ठिकाण म्हणून ते ओळखलं जातं. इथं मुलं मुली अतिशय मनसोक्तपणे एकमेकांना बिलगून बसलेले असतात, प्रेम व्यक्त करत असतात आणि त्यातून कोणालाही, इवन पोलीस या भागात पेट्रोलिंग करत असतात, त्यांनाही कधी वावगं वाटत नाही. चांगल्या घरातले लोकही शेजारी बसलेले असतात, त्यांना वावगं वाटत नाही. मंत्री, अधिकारी, पोलीस, IPS अधिकारी सर्व या भागातनं फिरत असतात, त्यांना कधी काही वाटत नाही. पण मी या नेत्यांना सांगितलं की ही स्थानानुसार नैतिकतेची आपली कल्पना आहे. नैतिकता अशी बनते की आपण काय आपल्याला वाटतं आणि काय चालू आहे याच्यामधला फरक आपल्याला समजायला लागला तर हे समजतं. तर नरिमन पॉईंटवर जी मुलं मुली बसतात, पुरुष स्त्री बसतात, त्यांनी जे काही प्रेमाच्या अभिव्यक्ती व्यक्त करतात ती अभिव्यक्ती मी त्या पाथर्डीच्या नेत्यांना, पाचपुतेंना विचारलं की पाथर्डीत असं रस्त्यावर बसून कोणी केलं तर तुम्हाला चालेल का? तुम्ही गृहमंत्री होता राज्याचे, गृहराज्यमंत्री. ते म्हटले कधीच नाही चालणार सुनील म्हणा.
पाथर्डी हे तर नगर जिल्ह्यातलं छोटंसं तालुक्याचं शहर आहे, गाव आहे. आपण वाशी नवी मुंबईत केलं तरी चालेल का? तरी चालणार नाही. म्हणजे आपल्या नैतिकतेच्या कल्पना ह्या जागेनुसार ठरलेल्या आहेत. त्याचबरोबर नैतिकतेच्या कल्पना आणि बलात्कार, लैंगिक अत्याचार कोणावर व्हावा, कोणावर होऊ नये याच्याही काही कल्पना आणि निकष आपण ठरवून ठेवलेत. हे भारतासारख्या देशाला अतिशय लज्जास्पद, घृणास्पद आणि घातक आहे. कसं? एखाद्या समाजाच्या मुलीवर, महिलेवर बलात्कार झाला किंवा तिच्यावर लैंगिक अत्याचार झाला तर त्या समाजाचे लोक रस्त्यावर उतरतात. दुसऱ्या समाजाच्या विरोधात ज्याने अत्याचार केला असेल त्याच्या विरोधात जनमत तयार होतं. आपल्याला आठवत असेल, हैदराबादला एक नेत्याने बलात्कार केला, पोलिसांनी त्याला घरातून उचलला आणि एन्काउंटर केलं. त्यावेळेस संस्कृती रक्षक अशा व्यवस्थेत वावरणाऱ्या लोकांनी फटाके वाजवून आनंद व्यक्त केला. पण ज्यावेळी उन्नावसारखी घटना घडली त्याचवेळी या लोकांची नैतिकता पूर्ण संपलेली होती. कारण तो समाज, ज्या समाजातून ती मुलगी आली जिच्यावर बलात्कार झाला, तिच्याशी यांना काही घेणं देणं नव्हतं. याचा अर्थ देशातल्या महिला ह्या आपल्या महिला भगिनी माता आपण मानत नाही. एखाद्या समाजाच्या महिलेवर बलात्कार झाला आणि ती आपल्या समाजाची नसेल तर ते आपल्याला चालतं. आपल्या जवळ कोणी आलं, जवळच्या केसेस झाल्या तर आपण व्यक्त होतो, मग आपण तीव्र संताप व्यक्त करतो. आता ही परिस्थिती हळूहळू बदलते असं मला वाटतं. बदलापूरची घटना ही त्याचं द्योतक आहे. याचं राजकीयकरण होत नाही. लोकांचा पल्स, लोकांच्या मनात भावना काय हे समजून घ्यायला प्रशासन आणि राजकारण हे जर अपयशी ठरत गेलं तर लोक रस्त्यात उतरतात. हे जगभरात आपण पाहतो. ते जुन्या काळातल्या क्रांती असोत किंवा आत्ताच्या अशा स्वरूपाच्या घटना असोत. त्यामुळे महिलांवर जर काय अत्याचार झाला तर समाजातल्या सर्व पुरुषांनी ज्यावेळेस एक आवाजात या विषयाला विरोध केला तर त्यातून काहीतरी उपाय सुरू होऊ शकतो. एखाद्या जातीवर अन्याय झाला तर त्या जातीने रस्त्यावर येणं ही त्या जातीची रिक्वायरमेंट आहे. पण अन्याय होऊ नये म्हणून दुसऱ्या जातीने जर रस्त्यावर उतरलं, त्यांना मदतीला पुढे आलं तर आपण समाज म्हणून एकत्र असू, हे त्याचं द्योतक आहे. आपल्या या कल्पना ज्या विसविशीत आणि तकलादू फालतू आहेत त्याचं एक उदाहरण सांगतो. महर्षी धोंडो केशव कर्वे यांचे पुत्र रघुनाथ धोंडो कर्वे, रधो कर्वे म्हणून ते सगळ्या जगाला माहिती आहेत, ज्यांना अशा स्वरूपाचे विषय, समाजशास्त्र, सामाजिक स्वरूपातल्या धाटणीच्या विषयांची माहिती आहे त्यांना. रधो कर्वेंनी समाज स्वास्थ्य नावाचं पत्रक किंवा वृत्तपत्र 100-125 वर्षापूर्वी सुरू केलं होतं. त्यांच्या चॅप्टरचा पहिल्या अंकाचा प्रमुख चॅप्टर हा लज्जा आहे. स्त्रीला लज्जा कधी वाटते, लाज किंवा ती स्त्रीत्व दाखवण्यासाठी जी लाज व्यक्त करते तिचा अर्थ काय आणि ते तिला कसं येतं. गैरसमज असतो की तिला जन्मापासून उपजत लाज वाटत असते, की लज्जा सुलभ तिच्यासमोर दिसलं तर तिला लाज वाटते. हे जगभरातली उदाहरणं देऊन रदो कर्व्यांनी खोडून काढलंय. कारण भारतातल्या महाराष्ट्रातल्या महिला तोंडावर पूर्वीच्या काळात साड्या नेसायच्या म्हणून पदर धरणं, तोंड हातावर धरून हसणं किंवा लाजणं, मुरकणं हा भाग समाजाने तिला लादलेला आहे. जसं सतीची प्रथा ही लादलेली गोष्ट होती, तशीच लज्जा ही लादलेली आहे, असं रोधो कर्व्यांचं समाजस्वास्थ्यमधलं पहिल्या चॅप्टरमधलं मत होतं. आणि ते खरं आहे, कारण त्यांनी लंडनच्या दौऱ्यात आपल्या यजमानांच्या घरी पूर्ण कपड्यात ते नाईट गाऊनमध्ये ब्रेकफास्टला आलेले असताना त्या घरातली महिला लाजेने लांब पळून गेली. त्याचवेळी दुसऱ्या दिवशी समुद्रावर बोटीवर गेले असताना खलाशी म्हणजे जे काही बोटीवर काम करतात ते कामगार पूर्ण नग्न होऊन पोहत पोहत त्यांच्याजवळ आले. त्यावेळेस त्या महिलेला काहीही लज्जा वाटली नाही. हे त्याचं उदाहरण त्यांनी अतिशय स्पष्टपणे नमूद केलं आहे. मला असं वाटतं की सामाजिक स्वास्थ्य बघताना, विवाह, बलात्कार, प्रेम ह्या सगळ्या गोष्टी बघताना सामाजिक स्वास्थ्याच्या अंगाने या विषयांकडे पाहिलं पाहिजे. याच रदो कर्व्यांनी ज्यावेळेस अशा पद्धतीचे विषय लोकांसमोर मांडायचा प्रयत्न केला तेव्हा आत्ताच्याच संस्कृती रक्षकांनी रदो कर्व्यांवर त्यांच्या पेपरवर बंदी घातली, त्यांच्यावर प्रचंड त्रास होईल असे कृत्य केले, त्रास दिला त्यांना, त्यांचा छापखाना नेहमीच्या पद्धतीने बंद पाडण्यासाठी जे काय करायचं ते केलं. इंग्रजांचा काळ होता, इंग्रज न्यायाधीश होते, कोणीही रदो कर्व्यांच्या मदतीला आलं नाही. त्यावेळी मदत करायला समोर आले ते फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी रदो कर्व्यांना मदत केली, यातनं सही सलामत बाहेर काढलं आणि रदो कर्व्यांचं काम पुन्हा एकदा सुरू झालं. समाजात काम करणारे असे एक एक लोक महत्त्वाचे असतात. जोवर अशा पद्धतीचे सामाजिक विषय आपण खऱ्या अर्थाने सोडू शकत नाही तोवर फक्त कारवाई, न्यायालयाची कारवाई आणि त्यातून फक्त प्रश्न पुढे पुढे ढकलत नेणं एवढ्याच गोष्टी होऊ शकतात. मी आपल्याला आणखी एक महत्त्वाचा मुद्दा सांगू शकतो. जगात फक्त खजुराहोसारखी लेणी भारतात आहे, कारण भारताची परंपरा ती खरी फार व्यापक होती.
श्री के क्षीरसागर म्हणून एक अतिशय मोठे समीक्षक मराठी सौंदर्यशास्त्रात, मराठी साहित्यात होऊन गेले. त्यांनी द्विभार्या प्रतिबंधक कायदा या विषयावर लिहिताना ही इंग्रजांनी कशी आपल्याकडं देण आणली, आपल्याकडच्या कशा सांस्कृतिक संकल्पना, वैवाहिक संकल्पना आणि आपण याच्यावरचा अभ्यास केला आहे. आपल्या लोकांना खऱ्या गोष्टी माहीतच नसतात. कामशास्त्रासारखं पुस्तक फक्त भारतात लिहिलं जातं, जगभरात त्याची खूप मोठी चर्चा होते, पण आपण त्याची चर्चा करू शकत नाही. अशा बंदिस्त वातावरणात आपण आहोत. जोवर आज इंटरनेटचं काळ आहे, आपण मध्ययुगात जगून चालणार नाही हे आपल्याला लक्षात येत नाहीत, तोवर अशा स्वरूपाचे व्यापक जनक्षोभ निर्माण करणारे आणि सामाजिक स्वास्थ्य बिघडवणारे प्रश्न सतत येत राहतील. सुप्रीम कोर्टात एक वेळा मागच्या सरकारच्या काळात चाइल्ड पोर्नोग्राफी या विषयावर सुप्रीम कोर्टाने केंद्र सरकारला खूप झापलं, कारण यावर अतिशय विचित्र पद्धतीच्या गोष्टी समाजात समोर आल्या. आज इंटरनेटचा काळ सुरू आहे. लहान लहान मुलं या पद्धतीने इंटरनेटच्या मार्फत या सगळ्या लैंगिक विषयांसाठी एक्सपोज झालेले आहेत. त्यामुळे आपण हे कसं थांबवू शकतो हा खरा आपल्यासाठीचा मुद्दा आहे. या सुप्रीम कोर्टाच्या केससाठी मी सर्ट इन जी कॅम्प्युटर महत्त्वाच्या ज्या काही गोष्टी असतात त्याच्यासाठी प्राईम इन्स्टिट्यूट आहे, महत्त्वाची संस्था आहे, तिला मी काही मदत करायचा प्रयत्न केला या विषयात. आपण अनेक गोष्टी थांबवू शकतो, अनेक गोष्टी थांबवू शकत नाही, पण ह्या दिशेने विचार करताना आपल्याला काय करायला पाहिजे याचा एक काहीतरी आराखडा जोवर सरकार, समाजशास्त्रज्ञ, वेगवेगळे तज्ज्ञ ठरवत नाहीत तोवर यातनं उपाय शोधता येणं खूप अवघड गोष्ट आहे. आत्ताच्या काळात ह्या 2-3 केसेस प्रकर्षाने पुढे आल्यावर शेकडो गोष्टी समोर येतात आल्या, त्यातून लोकांनी क्षोभ व्यक्त करणं स्वाभाविक आहे. दुबईमध्ये किंवा सौदी अरेबियात ज्या पद्धतीने शिक्षा दिल्या जातात तशा शिक्षा आपण दिल्या पाहिजेत का, आणि दिल्या पाहिजेत असा प्रतिवाद राजकीय नेते, इवन मंत्रिपदावरचे लोकही करतात. करायला हरकत नाही, तो क्षोभाचं एक आउटलेट आहे. पण हे उपाय आहेत का ह्याच्यावर पण आपण विचार केला पाहिजे, कारण तो एक जिन्सी समाज कायदा समजतो, कायदा मानतो आणि त्याची अंमलबजावणी करतो. आपल्याकडं अनेक व्हेस्टेड इंटरेस्ट असलेले समाज आहेत, व्हेस्टेड इंटरेस्ट असलेले लोक आहेत, नेते आहेत. एखाद्याचा बळी द्यायचा असेल तर त्याचं वातावरण निर्मिती करणं, महिलेला खोटं बोलायला लावणं असंही शक्य आहे. आपण महिला खोटी बोलेलच असंही नाही, पण जे आमिष दाखवून, जे धमक्या देऊन, डोक्यावर बंदूक ठेवून लोक ज्या पद्धतीने काम करतात तो खूप गंभीर मुद्दा आहे. त्यामुळं एखाद्या देशात सक्सेसफुल झालेला, यशस्वी झालेला फॉर्म्युला आपल्या देशात यशस्वी होईल या भ्रमात आपण राहू नये. याच्यासाठी काय करायला पाहिजे याची एक व्यवस्थित चर्चा करून आपण उपाय योजले पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी उपाय केले त्या पद्धतीचे करायलाही हरकत नाही, पण त्यासाठीची न्यायव्यवस्था, त्याच्यासाठीचे पुरावे देणारी पोलिसांसारखी यंत्रणा ही मुळात निरपेक्ष असायला पाहिजे. ही त्याची पूर्व अट आहे. ती जर अट पूर्ण आपण करू शकलो नाही तर या देशात अनागोंदीचं राज्य निर्माण होईल आणि ते देशासाठी, ते महिला असोत पुरुष असो, त्यांच्यासाठी खूप घातक आहे. आपण या विषयांवर खूप सकस, दर्जेदार, आरोग्यपूर्ण आणि व्यापक अशी चर्चा करून उपाय शोधायचा प्रयत्न केला पाहिजे. दुर्दैव असं आहे की ज्यांनी कायदे करायचे असतात, विधिमंडळ असो, पार्लमेंट असो, त्या सदस्यांना अशा स्वरूपाचे विषय समजतच नाही. असं दुर्दैवाने मला त्यातल्या खूप बहुसंख्य लोकांना या गोष्टी समजत नाहीत, असं मला खूप वाईट वाटतं की हे सांगायला दुर्दैव आहे. त्यांना हा विषय समजत नाही, त्यांचा या विषयांवर अभ्यास नसतो, ते तज्ज्ञांशी बोलत नाहीत, काहीच वाचत नाहीत. त्यामुळे जर उपाय शोधायचे असेल तर फक्त कायदा कडक करा, कायदा कडक करा एवढाच एक विषय ते आत्ता मांडू शकतात. पण त्याने मला असं वाटतं की विषय सुटत नाहीत, त्यांनी सुटणार नाही. एखाद्याला बलात्कार करायचाच असेल, मानसिक रुग्णच असेल तर तो पुरावा नष्ट करायचा म्हणून महिलेचा, मुलींचा हत्या, मर्डर ह्या सगळ्या गोष्टी करतो, हे आपण सतत बघतो आहोत. पुरावे नसतील तर न्यायालय शिक्षा देऊ शकत नाही आणि केवळ शिक्षा देत राहणं हा याच्यावरचा लाँग टर्म उपाय असेल असं माझ्यासारख्या अभ्यासकाला वाटत नाही. बोलत राहायला पाहिजे, या विषयांवर चर्चा केली पाहिजे. तातडीचे उपाय म्हणून शिक्षा तर जरूर अतिशय कठीण पद्धतीने केली पाहिजे, पण लाँग टर्मचा उपाय, कायमस्वरूपी उपाय काय आहे त्याचा विचार आपण जास्त केला पाहिजे. धन्यवाद.